पोटी दिल्या ढेकरी मी, कुठे पीठ होते, कुठे पीठ होते परातीत माझ्या. सुखे पाहिली ना हयातीत माझ्या. किती अल्प होते मराठे तरीही, अति अल्प होते मराठे तरीही, पुरुषार्थ होता, पुरुषार्थ होता शिवाजीत माझ्या, पुरुषार्थ होता शिवाजीत माझ्या. तिच्या दर्शनाची, तिच्या दर्शनाची मनी ओढ असते, तिच्या दर्शनाची मनी ओढ असते. भवानीच भिणते, भवानीच भिणते मशालीत माझ्या. सुखे पाहिली ना हयातीत माझ्या. आता शीर्षक येत आहे, जरी श्रेष्ठ, जरी श्रेष्ठ असली, जरी श्रेष्ठ असली जगी देव भाषा, जगी देव भाषा जरी श्रेष्ठ असली, कमी काय बोला, कमी काय बोला मराठीत माझ्या, कमी काय बोला मराठीत माझ्या.
इर्शाद.
म्हणत लोक होते मला पानकोळी, म्हणत लोक होते मला पानकोळी, उदर भरण दडले, उदर भरण दडले पखालीत माझ्या, उदर भरण दडले.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
मग त्याचा शेर आहे, सवे मेंढरांच्या, सवे मेंढरांच्या किरण नाचलो मी, किरण नाचलो मी सवे मेंढरांच्या, कुठे आप्त आले, कुठे आप्त आले वरातीत माझ्या?
इर्शाद.
सुखे पाहिली ना हयातीत माझ्या, खुशालीत होतो हलाखीत माझ्या. धन्यवाद.